अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष केवलभाऊ बघेले यांची सरसकट नुकसान भरपाईची ठाम मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. गोरेगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालं असून अनेक शेत जमिनी पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. धान पिकं उभं असतानाच पावसाच्या तडाख्यात कोसळली, त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष केवलभाऊ बघेले यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितलं की शेतकरी हा आपला देशाचा कणा आहे, पण आज त्याचा कणा अतिवृष्टीने मोडून निघाला आहे. शासनाने केवळ दाखवण्यासाठी नव्हे तर प्रत्यक्ष कृती करून तात्काळ पंचनामे सुरू करावेत आणि सर्व शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत मिळावी. बघेल यांनी पुढे सांगितलं की गोरेगाव तालुक्यात अनेक शेतकऱ्यांचे कापलेले धान पाण्यात सडून गेले आहेत. या परिस्थितीत प्रशासनाने जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ सर्वेक्षण करण्याचे आदेश द्यावेत. केंद्र सरकारने सुद्धा या संकटावर गांभीर्याने लक्ष देऊन प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई जाहीर करावी. फक्त निवेदनावर न थांबता त्यांनी चेतावणी देत स्पष्ट शब्दात सांगितलं, जर प्रशासनाने शेतकऱ्यांच्या जखमेवर मलम न लावता दुर्लक्ष केले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन छेडेल. केवलभाऊ बघेले यांनी पुढे म्हटलं की खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या शेतकऱ्यांच्या समस्या आणि मागण्या केंद्रांपर्यंत पोहोचवल्या जातील. प्रफुल्लभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ठोस पावले उचलली जातील. तालुक्यातील अनेक गावात शेतकरी चिंतेत बुडाला आहे. एकीकडे निसर्गाचा कोप आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या शेतात उभे राहून फोटो काढून संबंधित शेतकरी, पीक विमा कंपनी व कृषी अधिकारी तसेच तलाठी यांना अर्ज व फोटो द्यावे, अशी विनंती तालुका अध्यक्ष केवल बघेले यांनी केली आहे. शासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास गोरेगाव तालुक्यातील शेतकरी पुन्हा एकदा आंदोलनाच्या पवित्र्यात दिसतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.